सर्व विद्यार्थ्यांचे शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपवर हार्दिक स्वागत आहे. विद्यार्थ्यांनो, मी नितीन रोहोकले शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपच्या माध्यमातून विद्यार्थ्यांनो आपण या ठिकाणी इयत्ता 5वी जवाहर नवोदय प्रवेश परीक्षा, इयत्ता 5वी स्कॉलरशीप परीक्षा तसेच सैनिक स्कूल सातारा प्रवेश परीक्षा या सर्व परीक्षांची तयारी विद्यार्थ्यांनो आपण शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपच्या माध्यमातून करत आहोत. विद्यार्थ्यांनो, दर रविवारी आपण या ठिकाणी ऑनलाईन टेस्ट या ठिकाणी घेत असतो. आठवडाभर सोमवार ते शनिवारपर्यंत ज्या घटकांचं अध्यापन झालेलं आहे त्या घटकावर आधारित ऑनलाईन टेस्ट आपली दर रविवारी असते. तर काल देखील ऑनलाईन टेस्ट क्रमांक 7 आपली झालेली होती. तर या ऑनलाईन टेस्ट 7 मधील स्पष्टीकरण मुलांना आज आपल्याला आजच्या तासिकेत पाहायचं आहे. या ठिकाणी आजच्या तासिकेत आपण ऑनलाईन टेस्ट 7 मधील सर्व प्रश्न समजून घेणार आहोत. ज्या विद्यार्थ्यांची या पेपरमधील काही प्रश्न चुकले असतील तर त्या प्रश्नांसाठी योग्य उत्तर काय हे मुलांना तुम्ही या ठिकाणी लक्षात घ्यायचं आहे. चला तर विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आजच्या तासिकेला सुरुवात करूया. आजच्या तासिकेतील ऑनलाईन टेस्ट क्रमांक 7 मधील पहिला प्रश्न पहा विद्यार्थ्यांनो. या ठिकाणी पहिला जो प्रश्न होता हा गुणाकार या घटकावरील प्रश्न होता. पहा, प्रश्न त्या ठिकाणी होता 425 गुणिले 7 बरोबर किती. विद्यार्थ्यांनो, मागील आठवड्यात आपण संख्यावरील क्रिया गुणाकार भागाकार या घटकाचा अभ्यास केलेला होता. तर त्या घटकावर आधारित प्रश्न आता आपण सोडूया. 425 गुणिले 7, मग 425 आणि 7 यांचा गुणाकार विद्यार्थ्यांना आपल्याला या ठिकाणी करता आला पाहिजे. या ठिकाणी गुणाकार या ठिकाणी करून आपल्याला उत्तर काढायचं आहे. तर पहा विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी गुणाकार सोडवण्यासाठी आपण या ठिकाणी हा प्रत्यक्ष गुणाकार तुम्ही विद्यार्थ्यांना वहीमध्ये देखील करून पाहायचा आहे आणि त्यामधून आपल्याला उत्तर हे काढता आलं पाहिजे. या ठिकाणी उत्तर काढत असताना दिलेल्या संख्यांचा गुणाकार आपण काळजीपूर्वक करायचा. पहा, 425 गुणिले 7, मग 7 ने 25 5 ला गुणूया, 7 5 35, हातचे आले 3, 7 दुने 14, 14 3 झाले 17, हातचा आला 1, 7 चौक 28 आणि 1 29. म्हणजे पहा, पहिला जो प्रश्न होता 425 गुणिले 7 या प्रश्नाचं उत्तर विद्यार्थ्यांना या ठिकाणी आलेलं आहे. या ठिकाणी या प्रश्नासाठी योग्य उत्तर 2975. आणि उत्तर कोणत्या पर्यायात दिसतंय, तर याचं उत्तर पर्याय नंबर 3 मध्ये दिसतंय. या ठिकाणी ज्या ज्या विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवलेलं होतं त्या सर्व विद्यार्थ्यांचं खूप खूप अभिनंदन. आणि परीक्षेमध्ये देखील या ठिकाणी तुम्ही या प्रश्नाचं योग्य उत्तर सोडून या प्रश्नामध्ये बरोबर उत्तर दिलेलं आहेच. चला आता विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आता आपण पुढचा जो दुसरा प्रश्न होता तो दुसरा प्रश्न पाहूया. चला प्रश्न क्रमांक 2. प्रश्न क्रमांक 2 होता विद्यार्थ्यांनो या ठिकाणी 205 गुणुले 65. पहा 205 गुणुले 65 या दोघांचा आपल्याला गुणाकार करायचा आहे. मागील आठवड्यात आपण संख्यांचा गुणाकार हा समजून घेतलेला आहे. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर काय येऊ शकतं हे तुम्ही चॅट बॉक्समध्ये उत्तर पाठवायचे. या ठिकाणी पहा, आराध्या, त्रिवेणी, जयराज, सृष्टी, वेदांत, आराध्या यांचं उत्तर या ठिकाणी आलेलं आहे. रामेश्वरीचे उत्तर या ठिकाणी आलेलं आहे. वेदांतने देखील या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर पाठवलेलं आहे. चला आता आपण या प्रश्नाचं योग्य उत्तर काय हे पाहूया. 205ला 65ने गुणायचंय. मग सर्वप्रथम 5 ने गुणायचं. 5 5 25, हातचे आले 2, 5 0 0 0 आणि 2 2. पहा या ठिकाणी जेव्हा शून्याला गुणायचं असतं त्यामध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांकडून चुका होत असतात, तर ह्या चुका आपण लक्षात घ्यायच्यात विद्यार्थ्यांनो. 5 ने शून्याला गुणलं की गुणाकार 0 येईल आणि हातचे 2 मिळवले 2, 5 दुने 10, 1025 आलं. त्यानंतर 6 ने गुणायचं आहे. 6 ने 5ला गुणायचं, 6 पंचे 30, हातचे आले 3, 6 0 0 0 आणि 3 3, 6 दुने 12. 6 ने देखील गुणून झालेला आहे आणि आता यांची आपल्याला बेरीज करायची आहे. 5 आणि 0 5, 2 आणि 0 2, 0 आणि 3 3, 1 आणि 2 3 आणि हा 1 तसाच. उत्तर आलं 13,325. 13,325 या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर 4 मध्ये आपल्याला दिसत आहे. या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी पाठवलेले, त्यामध्ये सृष्टी, तसेच जयराज, रामेश्वरी, वेदांत, त्रिवेणी, अद्वैत, साक्षी या सर्व विद्यार्थ्यांची उत्तरं या ठिकाणी बरोबर आलेली आहे. आराध्या, तेजस्विनी यांचे उत्तर बरोबर आलेलं आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील तिसरा प्रश्न आता आपण पाहूया. तिसरा प्रश्न पहा या ठिकाणी. तिसरा प्रश्न पहा विद्यार्थ्यांनो, गुणाकारच आहे. गुणाकारामध्ये या ठिकाणी 35,000 गुणुले 300 हा गुणाकार आपल्याला करायचा आहे. परंतु विद्यार्थ्यांनो, अशा पद्धतीचे गुणाकार आपण करत असताना एक गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्यायची की या ठिकाणी शून्य असणारे अंक हे कधी पण आपण गुणाकारात न घेता फक्त गुणाकार आपण 35,000 मध्ये 35च घ्या, म्हणजे पहा 35,000वर 3 शून्य आहे आणि याला 300 ने गुणायचं आहे. जेव्हा अशा पद्धतीचा एकक स्थानी शून्य असणाऱ्या संख्या असतील त्यावेळेस आपण सर्व शून्य मोजायचे. किती शून्य आहेत? तर पहिल्या 35,000 मध्ये 3 शून्य आहेत आणि 300 मध्ये 2 शून्य आहेत, म्हणजे 5 शून्य आहेत ना, तर ते 5 शून्य सर्वप्रथम देऊन टाकायचे आपण. हे 5 शून्य आपण देऊन टाकले, 5 शून्य लिहून घ्यायचे. आता 35 आणि 3चाच गुणाकार करायचा पहा, मग 3 ने गुणायचे, 3 5 15, हातचा आला 1, 3 त्रिक 9, 9 आणि 1 10. पहा विद्यार्थ्यांना उत्तर या ठिकाणी आपल्याला दिसतंय. म्हणजे अगदी थोडक्यामध्ये जेव्हा शून्य आलेले असतील तेव्हा या पद्धतीने थोडक्यात आपल्याला उत्तर काढता आलं पाहिजे. या प्रश्नाचं उत्तर आले 1,05,00,000. म्हणजेच या प्रश्नाचं योग्य उत्तर विद्यार्थ्यांनो या ठिकाणी पर्याय नंबर 1 मध्ये दिसत आहे. म्हणून तिसऱ्या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर 1 हे आलेलं आहे. या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवणारे जे विद्यार्थी आहेत त्यामध्ये सृष्टी, प्रांजल, तसेच त्रिवेणी, रुद्र, आराध्या, अद्वैत या सर्वांचं उत्तर या ठिकाणी बरोबर आलेलं आहे. तेजस्विनीचे उत्तर या ठिकाणी बरोबर आहे. तर तेजस्विनी या ठिकाणी हा जो गुणाकार आहे 35,000 गुणिले 300 हा पूर्ण गुणाकार केला तरी चालतो, परंतु शून्य असल्यामुळे गुणाकार खूप मोठा होईल, संख्या 5 अंकीला 3 अंकीने गुणायचे. म्हणून अशा वेळी जेव्हा एकक स्थानी दिलेल्या संख्येमध्ये या ठिकाणी लक्षात घ्या, तेजस्विनी म्हणते माझ्या लक्षात नाही येत, तर 35,000 मध्ये 3 शून्य आहेत आणि 300 मध्ये 2 शून्य आहेत. ते शून्य बाजूला 5 शून्य आहेत, सगळे 5 शून्य लिहून घेतले आणि गुणाकार फक्त 35 आणि 3चा करायचा. 3 5 15, हातचाला 1, 3 त्रिक 9 आणि 1 10. जेव्हा एकक स्थानी संख्येच्या उजव्या बाजूला जेवढे काही शून्य असतील ते आपण डायरेक्ट खाली लिहिले तरी चालतं आणि त्यातून आपल्याला पर्याय नंबर 1 हे उत्तर आलेलं आहे. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी यानंतर पुढचा जो प्रश्न आहे पुढच्या प्रश्नाकडे आता आपण जाणार आहोत. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 4. पहा प्रश्न चौथा असा होता की 35 गुणिले किती बरोबर 455. पहा गुणाकार भागाकार शिकलो आपण, परंतु या ठिकाणी कधी कधी परीक्षेला आपल्याला असे फसवणारे, आपल्याला विचार करायला लावणारे देखील प्रश्न पेपरमध्ये येत असतात. म्हणजे 35ला कितीने गुणल्यावर 455 येईल. आता या प्रकारचे प्रश्न सोडवत असताना आपल्याला दोन पद्धतीने सोडवता येईल. पहा दोन पद्धत कशा, तर 35ला कितीने गुणल्यानंतर गुणाकार 455 येईल, असा हा गुणाकार आहे. मग आपण पर्यायातून जाऊ शकतो. समजा पहिला पर्याय आहे 13, मग पहिला 35ला 13ने गुणून पहा एवढं उत्तर येतंय का? जर नाही आलं मग 35ला 23ने गुणून पहा एवढं उत्तर येतंय का पहा. जर 23ने नाही आलं तर मग 35ला 15ने गुणून पहा हे उत्तर येतंय का चेक करा. आणि 15ने गुणून नाही आलं तर 21ने गुणून पहा हे उत्तर येतंय का चेक करा. ज्यावेळेस 35ला दिलेल्या पर्यायात कोणत्याही पर्यायाने गुणल्यावर 455 उत्तर येईल तेव्हा तो पर्याय आपल्याला या ठिकाणी घेता येईल. मग आता अशा ठिकाणी हे उदाहरण सोडवत असताना दुसरी एक पद्धत, कारण हे या ठिकाणी 4 गुणाकार करून आपलं उत्तर काढावं लागेल, परीक्षेमध्ये आपला वेळही जास्त जाऊ शकतो, म्हणून आपण या ठिकाणी एक ट्रिक्स तुम्हाला मी सांगतोय, ती तुम्ही लक्षात घ्या. या ठिकाणी काय करायचं, 35 गुणिले किती बरोबर 455. मग 35ला किती गुणिले 455 येते ना, तर मग काय करायचं, 35लाच या ठिकाणी 35ने 455ला भाग द्यायचा. 35ने काय करायचं, 455ला भाग द्यायचा. मग भाग आपण अशा पद्धतीने भागाकार पद्धतीने करू शकतो, किंवा तुम्हाला मी अतिसंक्षिप्त रूप देणं शिकवलेलं आहे, अतिसंक्षिप्त रूपाचा देखील तुम्ही वापर करू शकता. 35 एक 35, 45 मधून 35 गेले 5, 5तून 5 गेला 0, 4 मधून 3 गेला 1, 10 उरले, वरून 5 लिहायचे आणि 35 एक 35, 35 दुने 70 आणि 35 त्रिक 105, 105 मधून 105 गेले, या ठिकाणी उरले 0, म्हणजेच या ठिकाणी 13. 35ला जेव्हा इथं 13 मांडू आपण, 35ला जर 13ने गुणलं तर गुणाकार 455 येणार आहे. म्हणून चौथ्या प्रश्नासाठी योग्य उत्तर पर्याय नंबर 1 हे विद्यार्थ्यांना या ठिकाणी असणार आहे. या ठिकाणी हा जो प्रश्न आहे या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवणारे जे विद्यार्थी आहेत त्यामध्ये जयराज, तसेच त्रिवेणी, सृष्टी, प्रांजल, आराध्या, भूमिका, साक्षी, तसेच रामेश्वरी, त्यानंतर मेहत्रे, वेदांत, अद्वैत या सर्व विद्यार्थ्यांची उत्तरं या ठिकाणी बरोबर आलेली आहेत. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील पाचवा प्रश्न आपण पाहूया. पाचवा प्रश्न आहे, किती गुणिले 48 बरोबर 1248. म्हणजे अशी कोणती संख्या आहे की त्या संख्येला 48 ने गुणलं की 1248 उत्तर येईल. मग पहा विद्यार्थ्यांनो, मग या प्रकारचाही प्रश्न अशाच पद्धतीने सोडवत असताना आपण या ठिकाणी 1248ला 48ने भाग देऊन पहा किंवा भागाकार करा किंवा असा अतिसंक्षिप्त रूप पद्धतीने भागाकार करा. कोणत्याही पद्धतीने 1248ला 48ने भाग दिला की आपल्याला उत्तर मिळणार आहे. पहा, त्या ठिकाणी आपण अतिसंक्षिप्त रूप पद्धतीने हा भागाकार करून पाहू. तर या ठिकाणी दोन्ही ठिकाणी संख्या जर पाहिल्या तर या ठिकाणी 12ने दोघांना भाग जातोय. आपण 12ने भाग देऊया. 12 चौक 48, 12 1 12, त्यानंतर 4ला भाग जात नाही म्हणून भाग गेला शून्याचा, 12 0 0, 4 मधून 0 गेले 4 उरले, 8 48 झाले, 12 चौक 48, 104 या ठिकाणी आलेले आहे. आता 104ला परत 4ने भाग द्यायचा, 4 1 4, 4 दुने 8, 10तून 8 गेले 2 उरले, 4 24, 4 सक 24, म्हणजे उत्तर आलं 26. म्हणजे पहा मुलांनो, या ठिकाणी 26ला जेव्हा 48ने गुणू तेव्हा 1248 उत्तर येईल आणि म्हणून तिसरा पर्याय पाचव्या प्रश्नासाठी योग्य उत्तर असणार आहे. तर या पद्धतीने विद्यार्थ्यांना आपल्याला या प्रश्नांना अशा पद्धतीने सोडवता येईल. या ठिकाणी हा जो प्रश्न आहे या प्रश्नाचं योग्य उत्तर खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी पाठवलेलं आहे. त्यामध्ये हर्षल, हर्षद, तसेच आराध्या, सृष्टी, प्रांजल, जयराज, भूमिका, अद्वैत, त्रिवेणी, वेदांत, तेजस्विनी, रुद्र या सर्व विद्यार्थ्यांनी योग्य उत्तर पाठवलेलं आहे. तेजस्विनीने या ठिकाणी सगळ्यांना महत्त्वाची गोष्ट सांगितली की आपण या ठिकाणी तासिका करतोय, तासिका करत असताना इमोजी आपण वापरले नाही पाहिजे, कारण आपल्याला या ठिकाणी शिकण्यासाठी आपण या ठिकाणी ऑनलाईन एकत्र आलेलो आहोत. या ठिकाणी आपण शिकण्याचं काम करायचं. जर तुम्ही इमोजीस टाकत राहिले तर या ठिकाणी शिकवलेलं काय आहे ते तुम्हाला समजणार नाही. त्यासाठी या ठिकाणी जे शिकवलं जाते त्या गोष्टी काळजीपूर्वक समजून घ्यायच्या. तसेच मेत्रे याचंही उत्तर या ठिकाणी बरोबर आलेलं आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील सहावा प्रश्न आता आपण पाहूया. सहावा प्रश्न, 4536 भागिले 3 बरोबर किती? म्हणजे 4536 ला 3 ने भाग द्यायचा आहे. चला आता आपण भागाकार करून पाहूया. 4536 भागिले 3, 3 1 3, 3 1 3, 4 मधून 3 गेला उरला 1, वरून आले 5, त्यानंतर 3 5 15, 15तून 15 गेले 0, त्यानंतर 3 वरून आले तर 3 1 3, 3 मधून 3 गेले 0, वरून आले 6, 3 2 6, म्हणजे 1 6तून 6 गेले उरले 0. तर पहा 1512, 1512 हे सहाव्या प्रश्नासाठी योग्य उत्तर आलेलं आहे. पर्याय नंबर 2 हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर पुढचा जो प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 7 आता आपण पाहूया. सातवा प्रश्न पहा, 569 भागिले 1. पहा, भागाकार शिकवत असताना एक नियम तुम्हाला सांगितला होता विद्यार्थ्यांना मी, 569 भागिले 1 म्हणजे 1 ने जर एखाद्या संख्येला भाग दिला तर भागाकार तीच संख्या येत असते. ज्या ज्या विद्यार्थ्यांचा नियम पाठ असेल त्यांना कोणत्याही प्रकारचा भागाकार न करता या प्रश्नाचं उत्तर काढता येणार आहे. तर पहा, 569 भागिले 1, 569 ला 1 ने भागलं तर उत्तर 569च येणार आहे. म्हणून या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर 3 हे या ठिकाणी असणार आहे. सातवा प्रश्न, सातव्या प्रश्नासाठी योग्य उत्तर पर्याय नंबर 3 ही मुलांना या ठिकाणी आलेला आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर पुढचा जो प्रश्न आहे, पुढचा प्रश्न आता आपण पाहूया. प्रश्न क्रमांक 8, 595 भागिले किती बरोबर 119, म्हणजे 595 ला कितीने भाग दिले 119 उत्तर येईल. तर विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर काढायचं असताना आपण 595लाच जर 119ने भाग दिला तरी देखील आपल्याला उत्तर या प्रश्नाचं उत्तर मिळणार आहे. चला आता 95ला आपण 119ने भाग देऊन पाहूया. आता 119ने कितीचा भाग जाईल? 119ने 5चा भाग जाईल विद्यार्थ्यांनो. पहा 119 गुणिले 5 करून पहा, 119 5 किती येतात पहा, 5 9 45, 7 4 4, 5 1 5, 5 आणि 4 9 आणि 5 1 5, 595. म्हणजेच 119च्या पाड्यात 5 नंबरला 595 येतात. म्हणजेच या ठिकाणी हा भागाकार आलेला आहे 5. म्हणजेच या ठिकाणी 595 भागिले किती, किती म्हणजेच 5. 595ला जेव्हा 5ने भाग देऊ तेव्हा उत्तर हे 119 येणार आहे. तर अशा पद्धतीने या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर 3 हे असणार आहे. या ठिकाणी आठव्या प्रश्नाचे उत्तर खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी बरोबर दिलेलं आहे. योग्य उत्तर दिलेल्या सर्व विद्यार्थ्यांचं खूप खूप अभिनंदन. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर पुढचा प्रश्न आता आपण पाहणार आहोत. पुढचा प्रश्न पहा या ठिकाणी. पुढचा नववा प्रश्न आता आपण या ठिकाणी पाहूया. नववा प्रश्न या ठिकाणी आता आपण पाहूया. नववा प्रश्न आहे 840 भागिले 8. 840ला 8ने भाग द्यायचा आहे. तर 840 भागिले 8 यामध्ये 840ला 8ने भाग देत असताना हा भागाकार आपल्याला उभ्या मांडणीने करून पाहायचा आहे. पहा आता भाग 8 1 8, त्यानंतर वजाबाकी करून घ्या. 8तून 8 गेले 0, वरून घेतला 4. 8ने 4ला भाग जात नाही म्हणून या ठिकाणी भाग गेला शून्याचा. 8 0 8तून 8 0 0, 4तून 0 गेले 4 उरले, वरून घेतला 0, 8 पंचे 40. तर पहा या ठिकाणी 840ला 8ने भाग दिला, उत्तर आला 105. या ठिकाणी बऱ्याच विद्यार्थ्यांकडून शून्याचा भागाकार दिला जात नाही, त्यामुळे त्यांचं उत्तर या ठिकाणी चुकत असतं. तर शून्यचा भाग आपल्याला देता आला पाहिजे. 840ला 8ने भागलं की भागाकार येईल 105, म्हणून पर्याय नंबर 3 ही या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल. तर पहा दहावा प्रश्न, किती भागिले 17 बरोबर 1156. म्हणजे अशी कोणती संख्या आहे जिला 17ने भाग दिल्यानंतर 1156 उत्तर येईल. तर या ठिकाणी आता हा जो भागाकार न करता या ठिकाणी आपल्याला या संख्येला जे उत्तर आलेलं आहे त्या उत्तराला या ठिकाणी आपण या संख्येने आपण गुणलं तर आपल्याला या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर मिळणार आहे. तर पहा या ठिकाणी अशी कोणती संख्या आहे की जिला 17ने भाग दिला 1156 उत्तर येईल. तर मग त्या ठिकाणी आपण 1156ला 17ने गुणलं का आपल्याला त्या ठिकाणी उत्तर मिळणार आहे. तर पहा आता या ठिकाणी गुणाकार करून पाहूया. 1156 गुणिले 17, पहा 7 सक 7 सक 42, हातचे आले 4, 7 5 35, 35 आणि 4 39, त्यानंतर हातचे आले 3, 7 1 7, 7 आणि 3 झाले 10, हातचा आला 1, 7 1 7, 7 आणि 1 8, नंतर 1 ने गुणायचं, 6 1 6, 5 1 5, 1 1 1, 1 1 1, ठिकाणी 2, 9 आणि 6 15, हातचा आला 1, 5 आणि 1 6, 8 आणि 1 9 आणि 1, म्हणजे 19,652, 19,652 पर्याय नंबर 3 मध्ये आलेले. म्हणजे 10व्या प्रश्नासाठी योग्य उत्तर पर्याय नंबर 3 हे आहे. तर अशा पद्धतीने विद्यार्थ्यांना आपण ऑनलाईन टेस्ट 7 चं स्पष्टीकरण या ठिकाणी समजून घेतलेलं आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पैकीच्या पैकी गुण या ठिकाणी घेतलेले आहे त्या सर्व विद्यार्थ्यांचं खूप खूप अभिनंदन. अशाच पद्धतीने तुम्ही तयारी चालू ठेवली तर निश्चित तुम्हाला पुढच्या येणाऱ्या परीक्षेत चांगले गुण हे प्राप्त होणार आहे. चला तर विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आजची तासिका थांबूया. उद्या सकाळच्या तासिकेत आपण परत भेटणार आहोत. उद्या सकाळी आपण या ठिकाणी विद्यार्थ्यांनो सकाळच्या तासिकेत या ठिकाणी आपण गणित आणि बुद्धिमत्ता चाचणी, स्कॉलरशीप परीक्षेतील बुद्धिमत्ता चाचणी या दोन्ही विषयाच्या महत्त्वाच्या तासिका आहेत. सर्व विद्यार्थ्यांनी उद्या सकाळच्या तासिकेत जॉईन व्हायचं आहे. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आजची तासिका आता आपण थांबूया.